स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने प्रभाग रचना पद्धतीत बदल केले आहेत. पॅनल सिस्टीमने ही निवडणूक होणार असून मुंबई महापालिकेसाठी एक प्रभाग आणि बाकी महापालिकांमध्ये तीन ते चार सदस्य प्रभाग असतील. म्हणजेच मुंबई सोडल्यास मतदारांनी फक्त एक उमेदवार न निवडता त्या बहुसदस्यीय प्रभागातील असलेल्या प्रत्येक वॉर्डमधील एक एक उमेदवाराला निवडणं अपेक्षित आहे. त्याआधी आपण प्रभाग आणि वॉर्ड यामधील फरक समजून घेऊयात. तर वॉर्ड हा प्रभागापेक्षा आकाराने छोटा असतो. साधारणतः तीन ते चार वॉर्ड एकत्र येऊन एक प्रभाग तयार होतो. बहुसदस्यीय पद्धतीत एका प्रभागातून एकापेक्षा जास्त नगरसेवक प्रत्येक वॉर्डातून निवडले जाणार आहेत. ही प्रभाग रचना नक्की कशी केली जाते? तर भौगोलिक सीमा, रस्ते, गल्ल्या, नदी नाले, डोंगर, फ्लायओव्हर यासारख्या नैसर्गिक व कृत्रिम मर्यादा विचारात घेतल्या जातात आणि प्रभाग रचना ही उत्तरेकडून दक्षिणेकडे या क्रमाने केली जाते. त्यानुसारच या प्रभागांना क्रमांक हे दिले जातात आणि अर्थातच यात लोकसंख्येचे सूत्रही गृहीत धरलं जातं. प्रभाग रचनेचा प्रस्ताव तयार करण्याची जबाबदारी ही संबंधित महापालिका आयुक्तांची असते. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर ही रचना अंतिम केली जाते. उमेदवार, कार्यकर्ते, प्रचार फेऱ्या अशी रणधुमाळी आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळत आहे. पण एक जागरूक मतदार म्हणून हे मतदान नेमकं कसं करावं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल आणि आपण नेमकी किती मतं द्यायची आहेत ही शंका तुमच्या मनात येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता समजून घेऊयात की महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रक्रिया कशी आहे. मुंबई सोडल्यास इतर महापालिकांसाठी कमीत कमी दोन किंवा जास्तीत जास्त चार ईव्हीएम मशीन्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सर्व वॉर्डांकरता किंवा जागांकरिता पॅनलचे रंग वेगवेगळे असणार आहेत. उदाहरणादाखल आपण इथे चार भाग किंवा चार वॉर्ड्स यांना लक्षात घेऊयात. तर अ भागासाठी पांढरा रंग, ब भाग फिक्का गुलाबी रंग, क भाग फिक्का पिवळा रंग आणि ड भाग फिक्का निळा रंग. वॉर्ड संख्येनुसार तितके पॅनल्सचे रंग असणार आहेत. उमेदवारांच्या संख्येनुसार त्याची आखणी ही ईव्हीएम मशीन्सवर केली जाणार आहे. आपल्या प्रभागातील संरचनेनुसार आपल्याला एक किंवा तीन किंवा चार इतकी मतं द्यायची आहेत, म्हणजेच तितके उमेदवार निवडून द्यायचे आहेत. थोडक्यात काय तर अ भागासाठी एक मत, ब भागासाठी एक, क साठी एक आणि ड भागासाठी एक अशी तीन किंवा चारही मतं देणं आपल्याला आवश्यक आहे. आणि खऱ्या अर्थानं एखादा उमेदवार जर आपल्या निवडणुकीच्या जागेसाठी सक्षम अथवा योग्य वाटत नसेल तर आपण नोटा म्हणजे नन ऑफ अबोव्ह म्हणजेच वरीलपैकी काहीही नाही हाही पर्याय निवडू शकता. अजून एक महत्त्वाचं की आपल्याला तीन किंवा चारही जागांकरिता मत देणं आवश्यक आहे. या मतदानाला जाण्यापूर्वी एक गोष्ट आपण लक्षात ठेवूयात, ते म्हणजे अ जागेसाठी योग्य उमेदवारासमोरील बटन दाबलं की एक लाल लाईट लागेल. तीच प्रक्रिया ब, क आणि ड या जागेंसाठी करायची आहे. आणि ड जागेसाठी आपण मतदान प्रक्रिया पूर्ण केल्यावर एक बजर वाजेल आणि तिथे आपण समजून घ्यायचं की आपली मतदान प्रक्रिया ही यशस्वीपणे पार पडली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बहुसदस्यीय पद्धत अचानक कशी आली, तर या आधीही ही पद्धत राबवली गेली आहे. विलासराव देशमुख सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, uddhav thackeray सरकार यांनीही एक सदस्यीय ते चार सदस्यीय असे प्रभाग पद्धतीत वेळोवेळी बरेचदा बदल केले आहेत. या प्रणालीचा निवडणुकांवर आणि उमेदवारांवर कसा परिणाम होतो ते पण आपण आता पाहूया. एकाच प्रभागात अनेक नगरसेवक असल्यामुळे त्यांच्यात कामावरून मतभेद होऊ शकतात आणि नागरिकांमध्येही संभ्रम निर्माण होऊ शकतो. या उलट एकापेक्षा जास्त लोकप्रतिनिधी निवडून आल्यामुळे एकाच नेत्याच्या मक्तेदारीला आळाही बसू शकतो. यात पुल इफेक्टमुळे एक ताकदवान लोकप्रिय उमेदवार समान पक्षातील इतर उमेदवारांनाही खेचून नेऊ शकेल आणि पूर्ण पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु स्वतंत्र उमेदवाराला जिंकणं मात्र खूपच कठीण होणार आहे. एकाच अपक्ष उमेदवाराला अधिक संसाधने आणि एकत्रित मनुष्यबळ असलेल्या संपूर्ण पक्षाच्या पॅनल विरुद्ध लढावं लागणार आहे. इथे स्थानिक विरुद्ध पक्षीय मुद्द्यांना जास्त महत्त्व येईल. पक्षाची विचारधारा ही महत्त्वाची ठरेल. एकंदरीत पाहता या नवीन पद्धतीमुळे राजकीय समीकरणांमध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ होणार असा अंदाज आहे. आणि शेवटी काही प्रश्न अनुत्तरित राहतातच की मतदारांपर्यंत मतदान प्रक्रियेची ही माहिती वेळेत पोहोचेल का, आणि एकूणच या सगळ्या गोंधळाचा फायदा नक्की कुणाला होणार आहे? आधीच जेमतेम चाळीस ते पन्नास टक्के मतदान होतं, त्यात एवढे मोठे बदल झाल्यावर मतदानाकडे पाठ फिरवलेला मतदार हा मतदान केंद्राकडे वळेल का, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा.